नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष आ व्यक्तिविशेष.
नमस्कार, radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum Academy मध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष या सत्रात सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान, समाजकारण, राजकारण, चित्रकला, त्याचबरोबर भारताच्या स्वातंत्र्य चळवळीत शहीद झालेले व्यक्ती, भारतातच भारताच्या स्वातंत्र्य चळवळीत ज्यांनी मोलाचं सहकार्य केलं आहे, मोलाचं कार्य केलेलं आहे, अशा सगळ्याच व्यक्तींच्या बाबतीत आपण व्यक्तिविशेष या सत्रात माहिती घेत असतो. त्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने किंवा त्यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने त्यांचा जीवन प्रवास जाणून घेत असतो. आज आपण डॉक्टर Edward Jenner, वैद्यकीय शास्त्रातील एका नव्या युगाचा उद्गाता, यांच्याविषयीची माहिती ऐकणार आहोत. मित्रांनो, सध्या सगळीकडे लसीकरण, वॅक्सिनेशन याविषयी तुम्ही बरंच काही ऐकता आहात. तुम्हाला सुद्धा स्वतःला कोविडची वॅक्सिन मिळावी म्हणून सगळ्यांची धडपड सुरू आहे. मग हे लसीकरण ज्यांनी शोधून काढलं ते म्हणजेच डॉक्टर Edward Jenner, त्यांच्याच विषयीची माहिती आज आपण घेऊया. चला तर मग या लसीकरणाची गोष्ट काय आहे ती ऐकूया. चौदा मे सतराशे शहाण्णव हा दिवस इंग्लंडमध्ये नेहमीसारखाच उजाडला. पण बर्कले गावातील डॉक्टर एडवर्ड करता मात्र तो अतिशय विशेष दिवस होता. त्यामुळेच की काय, पण आदल्या रात्री एडवर्डला शांत झोपही लागली नव्हती. तरीही ठरल्याप्रमाणे आज त्याला तो प्रयोग प्रत्यक्ष करून पाहायचाच होता, तोही एका माणसावर, ज्याचं नाव होतं जेम्स फिप्स. जेम्स फिप्सचे वडील एडवर्डकडे माळीकाम करणारे. त्यांचा मुलगा जेम्स साधारण आठ वर्ष वयाचा. जेम्सच्या वडिलांना जरी डॉक्टर एडवर्डने खूप समजावले होते की यात जेम्सला काहीही हानी पोहोचणार नाही, तरी जेम्सच्या हातावर काऊपॉक्सचा द्रव टोचायचाच या कल्पनेने डॉक्टर एडवर्डच्या मनाशी जराशी चलबिचल होतच होती.
एका मनात संशयाची पाल चुकचुकत होती तर दुसरीकडे प्रत्यक्ष कृती साद घालत होती. सारा नेल्म्स ही गवळण मिल्कमेड ठरल्याप्रमाणे एडवर्डच्या घरात दाखल झाली. साराच्या हातावर काऊपॉक्सचा म्हणजेच गायींना होणारा देवी सदृश्य आजार, ज्याचं नाव आहे काऊपॉक्स, त्याचा एक फोड होता. तिच्या हातावरचा तो फोड एडवर्डच्या दृष्टीने फार महत्त्वाचा होता. त्याने जेम्स आणि त्याच्या वडिलांना बोलावणे धाडले. जेम्स जेव्हा समोर आला तेव्हा एडवर्डने दीर्घ श्वास घेऊन स्वतःशी जणू एक निश्चय केला. साराच्या फोडातील द्रव एडवर्डने हळूच काढून जेम्सच्या उजव्या आणि डाव्या हातावर किंचित जखम करून घासला. थोडासा रडवेला झालेला जेम्स खाऊ दिल्यानंतर तेथून नेहमीप्रमाणे उड्या मारत खेळायला निघून गेला. लहानपणापासूनच एडवर्डचा ओढा वैद्यकीय क्षेत्राकडे जास्त होता. आसपासचे निसर्गजीवन, फॉसिल्सबद्दलही त्याला फार आवड होती. वयाच्या चौदाव्या वर्षीच तो बर्कली येथील एका स्थानिक डॉक्टरकडे शिकाऊ डॉक्टर म्हणून जाऊ लागला. तिथे सात वर्ष शिकल्यानंतर तो पुढील वैद्यकीय शिक्षणासाठी लंडन येथील सेंट जॉर्ज हॉस्पिटलमध्ये दाखल झाला. तिथे त्याला डॉक्टर जॉन हंटर भेटले. त्यांच्या विचारांनी एडवर्ड चांगलाच प्रभावित झाला. नुसता विचार उपयोगाचा नाही, त्या विचारानुसार प्रत्यक्ष कृती, प्रयोग हा फार महत्त्वाचा हा एक मंत्रच जणू त्याला गवसला. वयाच्या चोवीसाव्या वर्षी म्हणजे सतराशे त्र्याहत्तरमध्ये एडवर्ड एक डॉक्टर म्हणून बर्कली येथे परतला. लवकरच तो एक नामवंत फॅमिली डॉक्टर व निष्णात सर्जन म्हणून ओळखला जाऊ लागला. डॉक्टर एडवर्डचं एक वैशिष्ट्य म्हणजे तो सतत काही नवनवीन करू इच्छित होता. त्याने आसपासच्या वैद्यकीय मित्रांना घेऊन एक छोटासा गट निर्माण केला. डॉक्टर एडवर्डने त्यात अंजायना पॅक्टोरिस, ऑप्थाल्मिया यावरील काही शोध निबंधांचे सादरीकरण देखील या गटामध्ये केले होते. पण हे करत असताना त्याला आसपास देवी म्हणजे स्मॉल पॉक्स या आजाराने जे थैमान घातले होते त्याविषयी तो सतत विचार करत असे की याला आळा कसा घालायचा, याला काय औषध योजना करता येईल, याचाच तो सतत सगळ्यात जास्त विचार करत असे. त्या काळात देवी म्हणजे स्मॉल पॉक्स हा नुसता शब्द जरी कानावर आला तरी सगळ्यांची घाबरगुंडी उडायची. देवी हा संसर्गजन्य साथीचा रोग. एकदा साथ आली की ही अशी पसरायची की बस. जेव्हा देवी येत तेव्हा जोरदार तापाबरोबरच त्याचे फोड सर्व अंगभर पसरत. या फोडामुळे एखाद्याचा डोळाही जात असे, पण सुदैवाने जीव तर वाचत असे. पण अनेक दुर्दैवी लोकांचा जीवही जात होता. जो कोणी यातून बरा होत असे त्याला ते देवीचे व्रण जन्मभर अंगावर बाळगावे लागायचे. दळणवळणाची साधने वाढल्यामुळे सगळ्या जगभर या देवीचा फैलाव झाला होता.
या सर्व गोष्टी पाहता डॉक्टर एडवर्डचे या देवीकडे लक्ष गेले. सतराशे ब्याण्णवला डॉक्टर एडवर्डना मानाची एम डी ही पदवी मिळाली तरी ते देवीबद्दलचे कुतूहल त्यांना स्वस्थ बसू देत नव्हते. देवीपासून बचाव व्हावा यासाठी डॉक्टर एडवर्डच्या आधीही अनेक जण प्रयत्न करत होते. सतराशे एकवीसमध्ये इस्तंबूलमध्ये असलेल्या ब्रिटिश अँबॅसेडरची पत्नी लेडी मेरी वॉर्टले मॉन्टे हिने व्हेरिओलेशनची पद्धत ब्रिटनमध्ये आणली. व्हेरिओलेशनची ही पद्धत पूर्णपणे सुरक्षित नव्हती व त्यात देवी होण्याची शक्यता होती. सतराशे पासष्टमध्ये जॉन फ्युस्टनेतर यांनी लंडन मेडिकल सोसायटीत एक शोध निबंध सादर केला, ज्यात काऊपॉक्समुळे देवीला प्रतिबंध करता येऊ शकेल असे म्हटले होते. पण त्याचा पाठपुरावा नीट न केल्यामुळे त्यात प्रगती झाली नाही. सतराशे सत्तरपर्यंत किमान पाच जणांनी काऊपॉक्सची लस ही देवीचा प्रतिबंध करण्यासाठी यशस्वीरित्या वापरली होती. त्यातील जेष्टी या शेतकऱ्याने आपली बायको व दोन मुले यांना अशा प्रकारे काऊपॉक्स टोचून सतराशे चौऱ्याहत्तरच्या देवीच्या साथीमध्येही वाचवले होते. पण डॉक्टर एडवर्डने ज्या प्रकारे हे लसीकरण संपूर्णतः यशस्वी आहे हे समजावले व सर्व जगभर याचा प्रसार केला, त्याला खरोखरच तोड नाही. जेस्टीच्या या प्रयोगाची डॉक्टर एडवर्डला पूर्ण माहिती होतीच. तसेच त्याच्याकडे येणाऱ्या सारा नेल्सनमुळे त्याला हे पक्के माहीत झाले होते की ज्या कोणाला काऊपॉक्स होतो त्यांना कधीही देवी होत नाही, अगदी देवीची जोरदार साथ असली तरीही. याकरता त्याने अशा लोकांची कसून तपासणी करून एक यादीच करून ठेवली होती. त्याचं मुख्य गृहीतक होतं काऊपॉक्स हा गायींचा आजार. त्यात गायींच्या अंगावर देवीसारखेच फोड येत. जी मंडळी अशा गायी हाताळत सांभाळत त्यांना हा काऊपॉक्सचा प्रसाद मिळत असे. यात जरासा ताप येऊन फक्त हातावर वगैरे किरकोळ फोड येत असे. हे फोड व देवीचे फोड यात कमालीचे साम्य होते. ज्यांना हा काऊपॉक्सचा प्रसाद मिळत असे त्यांना नंतर कधीही देवी होत नसे. आणि याची खात्री करून घेण्यासाठीच डॉक्टर एडवर्डने जेम्स फिप्सला चौदा मे सतराशे शहाण्णव रोजी काऊपॉक्स मुद्दामून टोचले होते. दररोज तो जेम्सची तब्येत तपासत असे. नंतर जेम्सला थोडा ताप आला होता. डॉक्टर एडवर्डने नीट नोंदवून ठेवले. पुढे जेम्स व्यवस्थित होता, त्याला कुठलाही देवी सदृश्य आजार झाला नाही. तरी जवळजवळ दोन महिने डॉक्टर एडवर्ड थांबला. आपल्या शरीरात काही घडामोडी होतात जेणेकरून आपल्याला रोग प्रतिबंध करण्याची शक्ती मिळते हे त्याचं अनुमान होतं. आता जेम्सच्या अंगात ही रोग प्रतिबंधक शक्ती आली की नाही हे पडताळून पाहायचे होते आणि डॉक्टर एडवर्डच्या प्रयोगाची ती सर्वात महत्त्वाची बाब होती.
सध्यासारख्या क्लिनिकल ट्रायल तेव्हा अस्तित्वात नव्हत्या. डॉक्टर एडवर्डने मग एका देवी झालेल्या रुग्णाच्या फोडातील द्रव जेम्सला टोचला. जेम्स फिप्सला देवीच्या फोडातील द्रव टोचूनही देवीची लागण झाली नाही. आपल्या शरीरात एखाद्या रोगाचे जंतू, विषाणू व जंतुनिर्मित टॉक्झिन अशा प्रकारे टोचायचे की तो रोग तर होणार नाही, मात्र शरीर त्या रोगाला प्रतिबंधक असे काहीतरी, म्हणजेच सध्याच्या भाषेत न्यूट्रलायझिंग अँटीबॉडीज नक्कीच करेल, जेणेकरून तो रोग त्या व्यक्तीला होणार नाही. व्हॅक्सिनेशन म्हणजेच लसीकरण ही संज्ञा देखील डॉक्टर एडवर्डनेच दिली. लॅटिन भाषेत व्हॅका किंवा व्हॅक्सा म्हणजे गाय, यावरूनच व्हॅक्सिनेशन हा शब्द आलाय. इम्युनॉलॉजी या शाखेचा जनक अशी यथार्थ पदवी डॉक्टर एडवर्डला प्राप्त झाली आहे. त्या काळी आजसारख्या अद्ययावत प्रयोगशाळा नसताना या लशींचं मोठं उत्पादन होईल व त्याची सर्वत्र उपलब्धता करून देता येईल अशी सुसज्ज यंत्रणाही नसताना केवळ निरीक्षण, हिंमत व प्रचंड मेहनत या जोरावर डॉक्टर एडवर्डने ही लस जगाच्या कानाकोपऱ्यात जावी याकरता खटाटोप केला. त्या काळातले सूक्ष्मजीव, विषाणू यांविषयीचे अतिशय मर्यादित ज्ञान व अप्रगत तंत्रज्ञान लक्षात घेता ही गोष्ट डॉक्टर एडवर्डने कशी काय साध्य केली हे आज मितीला मोठं कोडच आहे. वैद्यकीय क्षेत्रातील एक अजरामर व्यक्तिमत्व असाच डॉक्टर Edward Jenner यांचा उल्लेख करता येईल. D P G, B C G, M M R, hepatitis B अशा अनेक लशी आज उपलब्ध असून विविध प्रकारे असंख्य संशोधक नवनवीन लशींच्या निर्मितीत गुंतले आहे. एकोणीसशे ऐंशीच्या मे महिन्यात वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने देवी हा रोग जगातून पूर्णपणे नाहीसा झाला आहे असं जाहीर केलं. एखाद्या रोगाचं समूळ उच्चाटन करणे हा मानवाने मिळवलेला मोठा विजयच म्हणता येईल. अशा प्रकारे पोलिओ देखील जगातून नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. यापुढे गोवर व इतर अनेक विषाणूंचे व सूक्ष्मजीवांचे रोग अतिशय प्रभावी लसीकरणातून जगातून कायमचेच नष्ट होतील या दृष्टीने अनेक जण त्या प्रकारचे संशोधन व तत्सम कार्यात गुंतलेले आहे. त्यातलंच एक आज उदाहरण म्हटलं गेलं तर कोविड नाईन्टीन. सध्या कोविड नाईन्टीनचा वाढता संसर्ग बघता त्याच्यावर सुद्धा अनेक संशोधन सुरू आहे, जेणेकरून हा रोग कायमचा जगातून नष्ट होऊ शकतो. यापुढे गोवर आणि इतर अनेक विषाणूंचे व सूक्ष्मजीवांचे रोग अतिशय प्रभावी लसीकरणातून जगातून कायमचे नष्ट होतीलच. डॉक्टर Edward Jenner यांना सतराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये रॉयल सोसायटीचे सभासदत्व मिळाले होते ते एका वेगळ्याच कारणाने. कोकीळ या जातीतील पक्ष्यांचे संशोधन त्याला कारणीभूत होते. सुप्रसिद्ध कॅप्टन कुकच्या पहिल्या पॅसिफिक समुद्र सफारीत मिळालेले जे अनेक स्पेसिमन इंग्लंडला आणले होते त्यांच्या वर्गीकरणासाठी डॉक्टर एडवर्डने मदत केली होती. हे पाहून डॉक्टर कुकने त्यांच्या दुसऱ्या समुद्र सफारीसाठी डॉक्टर एडवर्ड यांना यावे म्हणून गळ घातली, पण डॉक्टर एडवर्डने त्या गोष्टीला नकार देऊन देवी निवारणाकरता पुढील सर्व वेळ देणार असल्याचे सांगितले. जेम्स फिप्सवर केलेल्या प्रयोगाची सर्व माहिती डॉक्टर एडवर्डने रॉयल सोसायटीकडे सतराशे सत्त्याण्णवमध्ये पाठवली, पण ती नाकारली गेली. पुढे अजून काही लोकांवर हाच प्रयोग यशस्वीरित्या केल्यावर त्याला थोडीफार मान्यता मिळाली. An Inquiry into the Causes and Effects of the Variolae Vaccine या नावाने एक खाजगी पुस्तिका डॉक्टर एडवर्डने छापली होती. यामुळे अनेकांना या शोधाची माहिती होऊन अनेक तत्कालीन डॉक्टरांनी याचा पुरस्कार केला. डॉक्टर एडवर्डने गायीतील विषाणू माणसाला टोचले हे साहजिकच त्या काळच्या काही मंडळींना अजिबातच आवडले नाही. त्यामुळे ज्या माणसाने ही लस टोचून घेतली आहे त्याला गायीचे तोंड प्राप्त झाले आहे असे एक कार्टून त्यावेळी प्रसिद्ध झालं होतं. अठराशेच्या सुरुवातीस ब्रिटन फ्रान्स युद्धात नेपोलियनने अनेक ब्रिटिश सैनिकांना युद्ध कैदी म्हणून तुरुंगात टाकलं. डॉक्टर एडवर्डने स्वतः नेपोलियनला त्यांना सोडून द्यावे म्हणून पत्र लिहिल्यावर खुद्द नेपोलियनने डॉक्टर एडवर्डचे देवीबाबतचे काम लक्षात घेऊन डॉक्टर एडवर्डच्या शोधाला एक प्रकारची सलामी या उद्देशाने त्या युद्ध कैद्यांची सुटका केली होती. ब्रिटनच्या चौथ्या किंग जॉर्जचा विशेष वैद्यकीय अधिकारी म्हणून डॉक्टर एडवर्ड यांची नेमणूक करण्यात आली होती. अठराशे दोनमध्ये दहा हजार पौंड, अठराशे सातमध्ये वीस हजार पौंड देऊन ब्रिटिश पार्लमेंटने डॉक्टर एडवर्ड यांचा सन्मान केला होता. देवीतून मुक्तता लाभावी म्हणून एकदाच केलेले व्हॅक्सिनेशन उपयोगी पडत नाही हे लक्षात घेऊन सर्व जगभर एकोणीसशे पन्नास ते साठच्या आसपास पुन्हा ही लसीकरण मोहीम रा राबवल्या गेली. सो सध्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हॅक्सिनेशन. कुठल्याही आजारापासून मुक्तता मिळवण्यासाठी किंवा प्रतिबंधात्मक उपाय म्हणून लसीकरण किंवा व्हॅक्सिनेशनकडे बघितलं जातं. आज मितीला AIDS, leprosy, hepatitis B, C असेच इतरही अनेक महाभयानक रोग, यामध्येच कोविड नाईन्टीनचा सुद्धा समावेश होतो आणि हे लस निर्मितीकरता मोठी आव्हानेच आहे. जरी या रोगांवर सध्या लस उपलब्ध नसली तरी भविष्यकाळात नक्कीच काहीतरी प्रतिबंधात्मक उपाय निर्माण होईल.
असं वाटतं. सध्या कोविड नाईन्टीनवर कोविशिल्ड, कोवॅक्सिन आणि स्पुटनिक लाईट या लशी उपलब्ध आहेत. सो त्याच निमित्ताने तुम्ही सगळ्यांनीसुद्धा लसीकरण करून घ्या. चला तर मग मित्रांनो, डॉक्टर Edward Jenner यांच्यामुळे आज आपल्याला लसीकरण हा प्रतिबंधात्मक उपाय एखाद्या आजारावर असू शकतो, या आजाराचा शोध लागला आणि त्याचा आज जगभरातील प्रत्येकाला फायदा झालेला आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात एका नवीन व्यक्तीचा जीवन परिचय समजावून घेण्यासाठी. तोपर्यंत घरी राहा, सुरक्षित राहा आणि ऐकत राहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.